आईला खांद्याला खांदा लावून शेतात राब राब राबतो तो बाप असतो. तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्याकरिता स्वतःचे फाटके कपडे घालेल, पण तुम्हाला नवीन कपडे देईल तो बाप असतो, असे प्रतिपादन प्रसिद्ध व्याख्याते वसंत_हंकारे यांनी केले.
खोटे आहेत का? या आईच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? तुझ्या बापाला कसं वाटेल ग, माझी पोरगी कुठं तर निघून गेली, तिच्यावर अत्याचार व्हायला लागलाय, तळहाताच्या पोटासारखं जमलेल्या त्या लेकीला ए तिच्या शरीराचं तुकडं होताना तो बाप बघल का ग पोरी? ए किती तर माझ्या लेकी गायब झाले की ग तिच्या, ए, त्या बापाला जगायचं कसं पोरीनं? ए मेल्यानंतर बापाला जाळतात, चूक आहे पोरीनं, मेल्यानंतर बापाला जाळत नाहीत बघ. ए मेल्यानंतर बापाला जाळत नाहीत बघ. ए पोरी, मेल्यानंतर त्याचं निर्जीव शरीर जाळतात, पण तुमच्या आमच्यामुळे आपल्या आई बापाला मान खाली घालावी लागली तर जिवंतपणी बापाची चिता घरात जळत असते बघ पोरी. ए पोरीनं, चला आपल्या बापाच्या पायावर डोकं टेकवा, चला आईच्या पायावर डोकं टेकवा, चला सगळ्यांनी पाया पडा, चला घ्या लवकर आशीर्वाद घ्या, घ्या होत लवकर पोरी. हा तुझा देव आहे बघ पोरी, हा तुझा विठ्ठल आहे बघ पोरी, हा तुझा विठ्ठल आहे पोरी. जा पळत पळत पोरी, आज आपल्या आई बापाला मिठी मार पोरी, आज आपल्या आई बापाला मिठी मार. खाली बसलेल्या सगळ्या पोरीने आपला उजवा हात वरती करायचा आहे. चला लवकर, चला उजवा हात वरती करायचा आहे, सगळ्यांनी जागेवरच थांबायचा आहे. चल उजवा हात वरती कर पोरी, उजवा हात वरती कर, ठेव आपल्या डोक्यावर पोरी, ठेव डोक्यावर. ए थांब तिथं, जागेवर थांबा, जागेवर थांबा. उजवा हात डोक्यावर ठेव आणि आयुष्य दिलंय बघ तुझ्या बापानं तुला. ए पोरी, आयुष्य दिलंय तुझ्या बापानं तुला. आता फक्त डोळं झाक ना, एक मिनिट बापासाठी दे पोरी. चल एक मिनिट बापासाठी दे, दे आणि डोळ्यासमोर आण तुझ्या बापाला पोरी, आण डोळ्यासमोर तुझ्या बापाला. तुला बाप नसेल तर मला डोळ्यासमोर आण, तुला बाप नसेल तर माझ्या संजू दादाला डोळ्यासमोर आण, हे आमच्या साहेबांना डोळ्यासमोर आण, हे हे सगळे संयोजक मंडळी तुझे शिक्षक सगळ्यांना डोळ्यासमोर आण, आम्ही आहोत तुझ्या पाठीशी. हे पोरी डोळं झाक आणि सांग त्या बापाला, पप्पा जीव गेला तरी भेटणार पप्पा, या शिकण्याच्या वयामध्ये मी शिकून मोठी होणार पप्पा, स्वतःच्या पायावर उभं राहणार पप्पा. ज्या आत्मविश्वासाने तुम्ही मला घरी पाठवता त्याच आत्मविश्वासाने मी घरी परत येईन पप्पा. पप्पा I love you पप्पा, मम्मी I love you पप्पा. मी तुम्हाला कधीच लाचार होऊन मान खाली घालून देणार नाही पप्पा. पोरीनो आज शपथ घ्या पोरीनो, आज नाही तर परत कधीच नाही पोरीनो. तुम्ही फक्त शिकून स्वतःच्या पायावर उभं राहा, तुमच्यासाठी राजकुमारांना उभी करण्याची ताकद तुमच्या बापामध्ये आहे पोरीनो.
वसंत_हंकारे यांच्या प्रवचनाने उपस्थित शेकडो विद्यार्थ्यांच्या डोळ्यात चक्क अश्रू अनावरण झाले आणि ढसाढसा विद्यार्थिनी रडल्या.
म्हणून आपण जिवंत आहोत पोरीनं. पण या आईच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपट वाढतंय, ज्या रोपट्याचं नाव बाप आहे पोरी. आणि तो बाप आज तिथं समोर उभा आहे बघ पोरी. आणि पोरी, मी तुला सांगू का, इकडं बघ, आयुष्यभर आम्हाला असं वाटलं माझी आईच फक्त माझ्यासाठी हंबरडं फोडून रडली. पण पोरीनो, आईची शपथ घेऊन मी तुम्हाला सांगतो, आई इतकंच किंवा आईच्या पुढे एक पाऊल टाकून आपल्या लेकरांच्यासाठी रात्रीच्या अंधारात शेताच्या बांधावर आणि जिथं आपला बाप काम करत असतो तिथं डोळ्यातला एकही अश्रू कोणाला न दाखवता आपल्या लेकरांच्यासाठी हंबरडा फोडून जर पोरीनं कोण रडला असेल तर त्याचं नाव बाप आहे पोरी. आणि हा बाप आणि ही आई आज तुझ्या समोर आहे. आज नाही तर परत कधीच नाही पोरी. सगळी बंधनं तोडून टाकायची बाप आणि पळत पळत जायचं आणि त्या आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची. जिथून जागा मिळेल तिथून पळत जायचं बाप पोरी. आज नाही तर परत कधीच नाही बाप पोरी. जा पळत पळत आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी. आपल्या बापाला मिठी मार पोरी. आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी. आपल्या बापाला अगोदर मिठी मार. आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार. जा पोरी जा, चल पळत जा पोरी. आज नाही तर परत कधीच नाही बाबा. ए, जा त्या बाप पोरी, त्या बापाच्या डोळ्यातले अश्रू पोरी, त्या आईच्या डोळ्यातले अश्रू पोरी, बाबा पोरी, त्या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का पोरी? त्या आईच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का पोरी? ए पोरीनं, या आई बापाला तुम्ही लाचार करणार आहे का पोरीनं? ए मला सांगा, या बापाला तुम्ही कुत्र्यासारखी वागणूक देणार आहे का? ए या बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकणार आहे का? बघ पोरी, तुझा बाप कसा.
मुलींनी आपल्या आईवडिलांच्या प्रती भावना सुद्धा व्यक्त केल्या. या भावनिक हृदयस्पर्शी कार्यक्रमाचे आयोजन आमदार प्रशांत बंब यांनी केले होते.
माझ्या आयुष्यामध्ये एक प्रसंग घडलेला आहे. आमचा accident झाला होता, तेव्हा माझ्या बाबांनी खूप मदत केली. त्यांच्यामुळे मी इथे उभे आहे. सर, तुमच्यामुळे मला अजून माझे बाबांची खूप आठवण येते. ते आता सध्या बाहेर गेलेले आहेत, नाहीतर ते आले असते. Thank you sir. खरं सांगायचं म्हटलं तर मला आई नाही. माझी एक लहानपणी मला सोडून गेली. मला माहित नाही माझी आई कशी दिसत होती, कशी होती, पण माझ्या बाबाने कधी मला आईची कमी मला माझ्या आईची कमी होऊन नाही दिली. पण मी माझ्या बापाला आज असं सांगते की मी कधी त्यांची मान उंच खाली होऊन देणार नाही आणि सगळ्यात त्यांची मान उंच करणार. जरी मी आयुष्यात काही नाही बनले तरी पण एक आदर्श मुलगी आणि एक आदर्श विद्यार्थी म्हणून ह्या समाजामध्ये वागेल. आणि फक्त माझे बाप ज्यांच्यामुळे मी या समाजामध्ये आहे तेच माझे बाप नाही, तर ज्यांच्यामुळे आज मी इथं उभा आहे, मला ज्यांनी ज्यांनी इथे या स्टेजवर उभा राहण्याची हिंमत दिली ते म्हणजे अशोक राठोड सर. म्हणजे ते माझे केवळ शिक्षक गुरु नाही तर ते माझे बाप सुद्धा आहे. मी त्या दोघांना सुद्धा म्हणते की त्यांच्यामुळे मी आज इथं आहे आणि मला माहित आहे की मी त्या दोघांची सुद्धा मान कधी खाली होऊ नाही देणार आणि एक दिवस मी माझं स्वप्न आणि त्या दोघांचं स्वप्न सुद्धा साकार करेन. एवढंच बोलायचं.
सर्वांना नमस्कार. माझे नाव साक्षी लोगडे आहे. मी आता दहावीमध्ये शिकते. मी भिवनारा गावची जिल्हा परिषद शाळेची विद्यार्थिनी आहे.